मेळावा संध्याकाळी पाच वाजताचा होता. या ठिकाणी आम्ही आठ सव्वा आठ वाजता इथं पोहोचलो आणि तरी सुद्धा शेतकरी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलं. गर्दी आपण पाहिली. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये राज्यातल्या भाजपच्या सरकारच्या विरोधात जी काही चीड आहे ती या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या लक्षात आलेली आहे. आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका फक्त काँग्रेस आणि महाविकास आघाडी देऊ शकतं हा विश्वास आहे, आम्ही त्यांना तो विश्वास दिलेला आहे.
त्यांना कोण मारणार अशा पद्धतीने?
तर अशा लोकांच्या बद्दल काय प्रतिक्रिया द्यावी आम्ही?
दुसरं असं होतं की स्वातंत्र्य दिनी जे विरोधक आहे हे राजकारण करतायत अशा पद्धतीचा आरोप मुख्यमंत्री असो किंवा इतर अ, सत्ताधारी करत आहेत. आपण त्यावर
मग याला राजकारणाचा हा हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही हे सरकारला कळत नाही, तो दोष त्यांचा आहे. या आठवड्यामध्ये बारा घटना सातत्यानं होतात आणि एक दिवस नाही, रोज होतात आहे. तर सरकारला आमची भूमिका एक आहे की झाली घटना, पण राज्यात अशा घटना होऊ नये याच्यासाठी तरी तुम्ही रस्त्यावर या, प्रशासन टाईट करा, पण तुम्ही या सगळ्या नराधमाला मोकळे सोडत आहे. हे आता ते राजकारण करत असतील, पण Maharashtra ची ही प्रतिमा आम्ही खराब होऊ देणार नाही. त्यांना काय वाटतं म्हणजे यांचा विरोध करायचाच नाही, नराधमाला मोकळ सोडता हे सरकार म्हणजे सोडू द्यायचं. आता म्हणूनच माननीय हायकोर्टाने सुमोटो हे प्रकरण आपल्याकडे घेतलं आणि मी म्हणून सुप्रीम कोर्टाचं म्हणजे हायकोर्टाचं काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो की एवढ्या Maharashtra मधल्या बदलापूरच्या घटनेमध्ये स्वतः हायकोर्ट पुढे आला आणि सुमोटो हे प्रकरण आपल्याकडे घेतलं. आणि आमच्या अपेक्षा माननीय हायकोर्टाकडूनच आहे, त्या सरकारकडून काही अपेक्षा नाही. त्यांनी जो सरकारी वकील लावला तो भाजपचा कार्यकर्ता आहे, आताच भाजपच्या तिकीटवर उमेदवार म्हणून लढलेला आहे. त्या ज्या आय जी आहेत आरती सिंग, त्या पण डाऊटफुल आहे. सरकार हे प्रकरण दाबायला लागलेलं आहे, पण माननीय हायकोर्टाने हे प्रकरण आपल्या ताब्यात घेतल्यामुळे आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळात अशा घटना होणार नाही. अशा पद्धतीची तंबी माननीय हायकोर्टाकडून सरकारला मिळेल आणि Maharashtra ची प्रतिमा वाचेल असा आम्हाला विश्वास आहे.
की महाविकास आघाडीचे लोकांनी म्हणजे विरोध केलेला होता, बॅनर लावून लाडकी बहीण योजनेचा बॅनर त्या आंदोलनामध्ये होते आणि आंदोलनकर्ते बाहेरून आणले गेले होते, मुंबई असेल, ठाणे असतील, या ठिकाणी आंदोलन आणले गेले होते आणि महाविकास आघाडीचे जे काही विरोध केला होता लाडकी बहीण योजनेचा बॅनर पकडले गेले होते आंदोलनात.
त्यावर तुमचं
बॅनर तर त्यांचे लागलेच आहे. चारशे सत्तर कोटी रुपये ते प्रसिद्धीसाठी खर्च करतायत सरकार, त्याला काही वेगळे बॅनर काय लोकांना तयार करायची गरज नाही. सरकारनेच गावागावात लावलेले बॅनर आहेत. घटना झाल्यानंतर लोकांमध्ये उद्रेक झाला आणि जे तीनशे लोकांवर गुन्हे दाखल केले त्याच्यातला एक तरी राजकीय माणूस आहे का? नाही, सामान्य माणसं आहे, कॉलेजमध्ये शिकणारे मुलं मुली आहेत. हे सरकारला या पद्धतीचा आरोप करायचा काहीच अधिकार नाही. तीनशे लोकांवर गुन्हे दाखल झाले तर कॉलेजमध्ये शिकणारे मुलं मुली आहेत, सामान्य लोक आहेत. असं खोटं का बोलतोय हे सरकार? अरे जे पाप झालेलं आहे, स्वतः मुख्यमंत्री पंधरा ऑगस्टला त्या गावात होते, त्यांनी याची चौकशी करून तिथेच त्याची सगळी कारवाई करून मोकळं व्हायला पाहिजे. तर लोकांनी हे आंदोलन घेतलेलं आहे. जसं लोकसभेच्या निवडणुका Maharashtra मध्ये जनतेने आपल्या अंगावर घेतल्या होत्या, तसं बदलापूरच्या घटनेमध्ये लोकांनी हे आंदोलन अंगावर घेतलं आणि लोकांनी सरकारला सबक देण्यासाठी रस्ता रोको केला. दहा तासाच्या वर हे जनतेने केलेलं आहे आणि यांचे आमदार जाऊन त्या ठिकाणी उचललं आणि त्यांच्यावर लाठीचार्ज केला, भगिनीवर लाठीचार्ज केला पोलीस पुरुष पोलिसांनी. आणि आमच्या सकाळच्या पत्रकार भगिनी याला यांचा महायुतीचा नेता जो माजी नगराध्यक्ष होता त्या भगिनीला किती घाण बोलला हे आपण ऐकलेलं आहे. म्हणजे यांना लाज शरम नाहीच आहे.
याचा जागा जास्त प्रकार मुख्यमंत्री हा त्यांना मानून
असं असं आम्ही कुठे बोललेलो नाही. आमच्या मीटिंगमध्ये, जाहीर मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे, तुम्ही ऐकलेलं आहे, त्यामुळे हा विषय नाही आहे. राज्यात आता Maharashtra तलं हे अं, भ्रष्टाचारी जे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे, गरिबांच्या विरोधात सरकार आहे आणि ज्या काही घटना सातत्यानं Maharashtra मध्ये चाललेल्या आहे, सरकारला त्याची काळजी नाही, अशी जी परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या समोर तो पहिला प्रश्न की Maharashtra वाचवता कसा?
चोवीसला जो बंद आपण पुकारला आहे, काय सांगाल? मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा अशी भूमिका कुठेतरी अं, शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे.
विषय संपला. त्या दिवशी आमच्या एनडीएच्या मीटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा आता राज्यात जे काही सरकारचं जे संवेदन संवेदना ज्या संपलेल्या आहे आणि सरकारमुळे प्रशासनाच्या संवेदना संपलेल्या आहे, ते प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे आहेत. Maharashtra ची अस्मिता आणि Maharashtra चा धर्म आणि शिवाजी महाराजांचा हा Maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा Maharashtra आहे, त्या Maharashtra च्या या विचाराला संपवायला हे सरकार आता कुठेही कमी पडत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हा चेहरा म्हणून आम्ही पुढे जातो आहे आणि जनतेचा सपोर्ट आमच्या बरोबर आहे.
परंतु असं असलं तरी म्हणा
पाहिजे जनतेलाही पण माझं आव्हान आहे की हे Maharashtra च्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि या बंदमध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे, ही आमची भूमिका.
पोलिसांचं निलंबन झालेलं आहे आणि Social मीडियावर ही कारवाई मागे घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होते. आपण त्याबद्दल काय म्हणतो?
राज्यातले सरकार हे बेभान सरकार आहे. हे कोणावर काय कारवाई करणार काय नाही. राज्यामध्ये प्रशासन प्रशासन तरी वा- वा- राहिलेलं आहे का? राज्य हे सगळे वाऱ्यावर आहे. Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, कोणाचा धाक कोणाला राहिलेला नाही. आणि म्हणून हे जे नराधम आहे, अशा नराधमाचं कृत्य मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अनेकदा आम्ही सरकारला सांगितलं, पण सरकारला काही घेणं देणं नाही. आणि म्हणून काल ज्या काही घटना अं, ज्या मुलींच्या झालेल्या आहेत आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीनं त्या आंदोलनात, तिथं राजकीय कोणी नव्हतं, तुमच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता, जरा सामान्य सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण नको, आमच्या मुलींना वाचवा, अशी आर्त आणि तुम्हाला सांगतो, बदलापूरमध्ये लोकांनी त्या महिलांनी पैसे वापस पण करून टाकले सरकार, आम्हाला नको तुमचे पैसे, दीड हजार रुपये वापस घ्या तुमचे, पण आमच्या मुली वाचवा. या शरम या सरकारला थोडी लाज असती ना, ते सरकार पायउतार स्वतः होऊन गेलं. आणि या सरकारला तर बेशरम सरकार आहे.
बदलापूर प्रकरणामध्ये.